आई बोलले ही पिशवी आणि हा घाम्याल भरून दोन्ही भरभरून घेऊन या.
1000 रुपये दे आणि ढिंगले घेऊन जा.
हा. डेंटणे. अरे मोठं काजू काय नाही.
करवंद बघ किती आहे.
माप आहेत.
खाली काजू आहे.
कुठं तिकडं? बोटा एवढी आहे.
लागली ती पार त्या कुपनीला मिळले या खाली.
बटर बिया म्हणजे बटर घ्यायचं बियाणं.
बघ केवढ्या केवढ्या झाड आहेत. वर्सेस वर्सेस ही बघ केवढी आणि हे बघ केवढ्या.
हे तुम्ही हे मी.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडू या श्रीशा स्वप्नीकडू आम्ही तुमचं दोघंही स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, घमेल आहे आणि पिशवी आहे आणि त्यामध्ये एक पाण्याची बॉटल आहे. तर आम्ही चाललो आहे काजू टिपायला, खोंडा बोलतो त्या भागाकडे. आणि कातकरंब्याकडचे सकाळी आणले आणि खोंड्याकडे आत्ता चाललं आहे. तर अशी असणार संपूर्ण व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आई बोलले ही पिशवी आणि हा घाम्याल भरून दोन्ही भरभरून घेऊन या, बघूया किती मिळतात. ओ ननू, ओ काकी, हा
एक काम कर, 1000 रुपये दे आणि ढिंगले घेऊन जा.
नको नको.
हा 500 नाही चल.
काजू मस्त आहे चढायसारखा.
भरपूर भेटलेत, भरपूर भेटले.
हा खरेदी खराब नाही ना.
कुठं तरी असते पण ती जाडी बी ना तीच नाही वाटत.
माकडं
वाट काय वाटव पडले लगेच खिशात.
ती काय वाटत बी येतच नाही त्या.
तेव्हा तिथं बाजूला पण आहे तुमच्या. ना का अण्णांना सांगतोय. चल आपण जाऊया, आपल्याला उशीर होईल.
हे इकडं पण आहेत फांदीला भरपूर आहेत.
या फांदीला पण भरपूर आहेत. इकडे आम्ही काय कलमं वगैरे लावलेली नव्हती, गावठी बिया अशा लावलेल्या मध्ये मध्ये, आणि त्यांच्यावरती काय काय काजूंवरती काजू आलेत. आणि इकडे या संपूर्ण भागात यंदा काजू लावण्याचा प्लॅन चालू आहे. बघूया सक्सेस होतो काय. सक्सेस झाला तर बरंच आहे, पण प्रयत्न तर 100% करणार. कुठे कुठे काजू आहेत तेव्हा तिकडे तो एक आहे, हा एक आहे, इकडे इकडे असे काजू आहेत मध्ये मध्ये. आणि सर्व काजूंवरती असे थोड्या थोड्या बिया आल्यात. बघ एक आहे ती पण कवळी आहे अजून. हे बघ,
इथं पण आहे.
पहिला मोहर आला तो गळून गेला वाटतं.
हा नवीन आलाय.
हो इथं पण जाडी आहे बी.
ह्यो ह्या काजू बघ, एक काजू आहे, दोन काजू आहेत. ह्यो हा एक आहे, तिथे एक आहे, खाली एक पडलाय. हा बघ, एक इथं पण आहे. डेंटणे वांदर आहेत, वांदर. वांदर नाही, माणसं आहेत. हवा इथं बेचकाडत पडलाय. तिथंच नको टाकू, इकडे लांब टाक.
तुझे लागला.
काय लागलं?
काय बिंदा.
4-5 बिया भेटल्या. चलो आगे बढ़ो, आगे कुछ करो. ह्याच्या पण एक बी आले.
हो, खरंच पडले.
मग मी काय खोटा बोलतो असं वाटलं तुला?
हम्म.
डांबीस पोर. घामेल पण नाही भरणार आपला.
नाही भरणार.
यंदा हरडं पण नाही आलेत. आहेत त्याच्यावर आत्ताशा येत आहेत.
आता ते येतात त्याच्यावर. तो बघा या खाली.
कुठं आहे? पकड. कोणती पण आणि अरे एक खाली पण नाही पडले. चला.
कुठे इकडे?
हो सर, एकटी आहेस की
ती काय दुसरी पण आत्या आहे.
बाबा पण आहे कोण? हो हो,
हो, बिया शोधायला आम्ही.
एक एक आहे. कुठं कुठं
एक एक हाय कुठं कुठं.
कुठला कुठला काजू एक एक दोन दोन अशा बिया भेटतायत. हो, पण तेवढं तर तेवढं. हो हो, समोर जायचे.
तिथलं त्या बाजूला आहे का?
अहो इथं आहेत
हम्म.
ते पण. कुठं कुठं आपलंच आहे ना? हो आपलंच आहे.
हाय गं.
एक, दोन, तीन. ते खायचे सायलीन खाल्लं खाली. आतापर्यंत ह्यात का जर हाय स्कोर झाला आपला. काय?
ही काठी एक गाडी.
काय ग तू ही बी सोडलीस? ही बघ. चला. अरे मोठं का जो काय नाही, एक तरी बी भेटाय पाहिजे ती.
एकच आहे.
कुठं दिसते?
कुठेतरी गेली बघितली. आताच बघितली, गेली हरवली.
हरवली. चल नेक्स्ट काजू. पटापट होतात यार.
आता कुठं जायचं?
आता इथून तर खाली.
करवंद हो किती आहे.
एवढे पण नाहीत, पण सावर मला जाशील तेव्हा काय करवंद मिळतात. ताण लागली, पिकतील पण आता आठवडाभरात वगैरे. हे बघ, काळी काळी अशी झालेत.
हम्म.
काय आंबट? मग कशाला खायचा? चल.
पाणी पिते मी.
दमलीस मग?
कंटाळा आला मला.
कशाने कंटाळा आला?
बिया नाही चांगली. ही मस्त आहे बी. आम्हाला नको. घ्या या त्या जगवल्यात टाका.
आई जगवल्यात बिया जमवलंय.
आपल्यापेक्षा भरपूर जमवलं त्यांनी. तुम्हाला सांगवती खाल्लं त्याला.
ते बघ खाली टाकल्यात बिया जमवायच्या.
अशा तुम्ही बघून जाणार हा, वरणा वरणा बघायला नाही जाल.
तो वरणा वरणा बघल.
हा.
बरोबर काढलास त्या.
काढा ना जरा.
ते काय या खाली टिपल्या असत्या खरोखर तुम्ही.
कुठल्या ह्या नसा टिपल्या? जा बघ, बघूया किती तुला मिळतात त्या आता वरती.
हे इथं आहे. हो हो हो. माप आहेत.
मी नेले नाही.
हो, राहू दे राहू दे, आपल्या पिशवी जागा नाही तर राहू दे.
इकडे भरपूर जागा आहे. तुम्ही किती आणल्या?
बघ किती आणलं, बघ किती घेतलं आम्हाला भेटल्या. तू वल्या काढल्याच म्हणून आम्ही वल्या नाही काढल्या.
बी बघ बाबू, एक केवढे आहे ते.
अरे बापरे,
हा तिथं खाली काजू आहे.
कुठे तिकडं
हम्म.
बोटा एवढी आहे, एकच बी भेटली त्याच्यावर.
एकच होते.
चला घमेल भरला.
तिथला लागली ती पार त्या कुपनीला मिळले या खाली.
पार म्हणजे ती इथं एक कुपन दिसते इथून.
ती त्या कुपनीच्या वर आपली कचरा आहे तो तिकडं.
काय हरडी येतील? चला म्हणजे यंदा हरडं काढायला पण भेटतील.
काजू होता ना खाली वगैरे सगळं खाली बुंद अभ्यास करायला तर यायचं हो, पण काजू भरपूर एकदम बारीक बारीक बिया जाम.
तेव्हा अभ्यास करायचा. हा.
हा, आणि हा काजू खास आम्ही बटर बिया,
त्याला.
आहेत बिया त्या बघा, दोन आहेत.
बटर बिया, बटर बियांसाठी हा का
दोन आहेत त्या बघा.
बटर बियांसाठी हा काजू ठेवायचो खास.
बटर बिया म्हणजे बटर घ्यायचं बियाणं.
बटर घ्यायचं प्रदीप भाई भरपूर आहेत पडले.
जमवा मग मी व्हिडिओ बन.
डिंगलं हत, होय डिंगलं हत, मॉप डिंगलं हत. पडले काय पडले
नाही.
डिंगलं हत. मला डिंगल्याची भीती वाटते.
चावतील.
नाही नाही मारीन धरून
माकड चढले झाडावर.
आणि माकडी बघते खालून.
मी नाही माकडी, तुम्हीच माकड.
अरे भरपूर बी आहात आई.
हो, भरपूर आहेत सांगितलं का?
ठीक आहे,
मग आपण बटर घेऊया परदीप भाई आले की.
आता बटर ना आणत मेला.
आता पैसेच देतात ना. पहिले द्राक्ष, नानकेट असं सगळं घेऊन यायचे.
पहिला नानकेटा फ्री द्यायचा माहिती,
हम्म.
नानकेटा त्याला माणसं जमवलं
हो, नानकेटांवरच माणसं जमवणार. ती लालवाली ना, वरती कवर असत त्यातली.
असं लागायचं.
त्याच्यात.
बघ केवढ्या केवढ्या झाड आहेत त्या.
<laughs>
वर्सेस वर्सेस ही बघ केवढी आणि हे बघ केवढ्या.
हे तुम्ही, हे मी. ते तुम्ही, ही मी.
हे बघ केवढे, हे बघ आई केवढे केवढे आहेत. तर मंडळी आम्हाला काय हा घमेलभर पण बिया भेटल्या नाही आणि आम्ही आणलेली पिशवी घमेल असं सगळं आणलेलं. आणि नंतर आम्हाला आई पण शोधत शोधत आली. तर एवढ्या एवढ्याशा बिया भेटल्यात. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye.
Bye bye.